तर हा जर तुम्हाला जेली फिश कुठे दिसला ना समुद्र किनाऱ्यावर तर त्याच्या जवळ जाऊ नका. बाबू, तुझ्या कधी लागलाय का?
माझ्या खूप वेळा लागलाय.
म्हणजे काय फील झालं तेव्हा तुला?
तो त्याचा जो दोर आहे, तो दोर आहे तो आपल्या शरीरामध्ये कुठे जिथे लागेल तिकडे तो घुसतो आणि शॉक लागतो त्याचा.
हा ओके. आणि नमस्कार, सुंदर माझं कोकण आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी मयूर पाटील तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आता आपण आहोत मालगुंड समुद्र किनाऱ्यावर. इथे पाहताय संपूर्ण अथांग पसरलेला असा समुद्र किनारा. इथे बघताय ना बीचवर थोडीशी असा कचरा वगैरे आलेला आहे, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत. पावसाळ्याच्या दिवसात कसा समुद्र खवळलेला असतो, त्यामुळे समुद्र आपल्या पोटात काही ठेवत नाही, तो बाहेर फेकत असतो. जसा समुद्र अथांग पसरलेला आहे तर या समुद्रामध्ये अनेक जीव वास्तव्य करत असतात. त्यातले काही जीव चांगले असतात तर काही जीव माणसासाठी हानिकारक असतात. बहुतांशी एक मासेमारी देखील केली जाते. आणि आजचा महत्त्वाचा विषय तो म्हणजे जेली फिश. तर एक आता मी तुम्हाला दाखवणार आहे, हा जेली फिश तुम्हाला जर कुठे दिसला तर सावधान, त्या जेली फिश जवळ जाण्याचा प्रयत्न करू नका, कारण हे जेली फिश दिसायला अत्यंत सुंदर असतात, पण तेवढेच त्याहून ते विषारी आणि घातक देखील असतात. काही जेली फिश मला वाटतं एक दोन हजारपेक्षा जास्त जेली फिशचे प्रकार आहेत, तर त्यातले काही चांगले आहेत तर त्यातले काही विषारी आहेत आणि हे विष माणसाला कायमचं संपवून देखील टाकू शकतं. तर आजचा व्हिडिओ असाच असणार आहे की जो जेली फिश आहे, मी मुद्दाम हा व्हिडिओ करतोय कारण तुम्हाला देखील कळावं. पर्यटन करत असताना आपण बीचेस बघून अगदी मंत्रमुग्ध होतो आणि सरळ धावत जाऊन समुद्रकिनारी जात असतो, समुद्रात उडी मारत असतो, पोहत असतो. पण ह्या समुद्रात असे देखील जीव दडलेले आहेत, त्यांची इजा आपल्याला होऊ शकते शरीराला लागल्यामुळे. तर असे जीवांची म्हणजे जेली फिश विषयी तुम्हाला आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेऊया. तर समोरच बघताय अथांग आणि विस्तीर्ण असा पसरलेला मालगुंड समुद्र किनारा. अगदी जी झाडं दिसतात सुरूची त्या टोकापासून म्हणजे त्याच्याहून पुढे तिथून तो समुद्र पस समुद्र किनारा जो पसरलाय तो अगदी तिथपर्यंत गेलाय. असा हा मालगुंड समुद्र किनारा. काही इथे बघा त्या बाजूला पागणारे व्यक्ती देखील आलेले आहेत, मंडळी पागतायत, मासे पागतायत. आणि मी तुम्हाला एक मुद्दाम दाखवण्यासाठी इथे आलोय. त्या बाजूला तिकडे आपला बाबू आहे, प्रशांत मयेकर, त्याला बाबू म्हणतो, आणि इथे आदू बसलाय. तर आम्ही तिघ जण इथे या समुद्र किनाऱ्यावर, आपल्या मालगुंड समुद्र किनाऱ्यावर आलेलो आहोत. एक मुद्दाम तुम्हाला मी दाखवायला आलोय. हा बघा, तर हा समोर जो बघताय ना हा जेली फिश आहे. म्हणजे जेली फिशचे जे प्रकार आहेत दोन हजार पेक्षा जास्त, त्यातलाच हा एक प्रकार आहे. याला blue bottle jellyfish असं म्हणतात. साधारण इथे फुग्याचा आकार आहे बघा समोर, आणि त्याच्या पाठी हा तंतू किंवा त्याला आपण दोरा म्हणू शकतो. हा बघा, तर हा जर तुम्हाला जेली फिश कुठे दिसला ना समुद्र किनाऱ्यावर तर त्याच्या जवळ जाऊ नका, कारण आता हा थोडा मृतावस्थेत आहे. पण जो जिवंत असताना ना, हा बघा ब्ल्यू आहे इथे, जो निळा कलर आहे, अत्यंत असा आकर्षक वाटतो, कधी कधी त्याला आपण हात देखील लावतो, पण असं करायचं नाही. हे कधी कधी आपल्या जीवाशी देखील बेतू शकतं. तर बघा, याला blue bottle jellyfish म्हणतात. तर हा जेली फिश अत्यंत घातक आपल्याला ठरू शकतो. तर आपल्यासोबत आपले दोन मित्र आलेले आहेत. इथे आहे प्रशांत मयेकर, ज्याला आम्ही बाबू म्हणतो, आणि इथे आदू. तर हा आदू आहे, तर त्याच्याबरोबर आपले बरेच फिशिंगचे व्हिडिओज आलेले आहेत, अगदी तराफ्यापासून तर ते थेट समुद्रापर्यंत. तर असे वेगवेगळे व्हिडिओ बनवलेले आहेत. तर आम्ही तिघं असं आलो होतो आणि मुद्दाम यांना मी घेऊन आलो, कारण कसं आहे, हे अव्वल दर्जाचे पागी आहेत, म्हणजे कधी गेले तर कधी खाली हात येणार नाहीत, मग शेडा किंवा बोयरं काय ना काय घेऊनच येत असतात. तर त्यांना मुद्दाम मी ते आणलं, कारण ते खूप म्हणजे जास्त वेळा समुद्रात पाग पागेलकी म्हणतो आम्ही, किंवा पागायला येत असतात. तर आदू, मला सांग, हा जो आपण जेली फिश म्हणू किंवा blue bottle jellyfish आहे, तर लागलाय का कधी तुझ्या?
लागलाय.
लागलाय म्हणजे काय फील होतं लागल्यानंतर?
लागल्यावर आपल्या घरात शॉक जसा लागतो ना, पाण्यात करंट बसतो लागल्यावर.
हा, करंट लागतो.
करंट लागतो.
अच्छा, ओके. बाबू, तुझ्या कधी लागलाय का?
माझ्या खूप वेळा लागलाय.
म्हणजे काय फील झालं तेव्हा तुला?
तो त्याचा जो दोर आहे तो दोर आहे तो आपल्या शरीरामध्ये कुठे जिथे लागेल तिकडे तो घुसतो आणि शॉक लागतो त्याचा,
हा, ओके. आणि शॉक लागतो म्हणजे वेदना तीव्र होतात काय?
तीव्र होतात.
अच्छा, ओके. आणि ह्या तीव्र वेदना जेव्हा होत असतात तेव्हा आपण त्याच्यावर काय उपाय केला पाहिजे? म्हणजे डॉक्टरकडे तर गेलंच पाहिजे, पण त्या आधी जो प्राथमिक आपण उपचार म्हणतो तर तो कशा पद्धतीने केला पाहिजे? की आपण ज्या तुझ्या लागली तर तेव्हा तू काय केलंस?
आपल्याकडे बघा, इकडे असा पर्याय आहे गोडा, तो गोडा पाण्याचा आहे.
अच्छा
त्याच्यामध्ये शक्यतो त्याची फुलं नसते ती चोळायची,
अच्छा, म्हणजे इथलीच वाळू घेऊन जिथे लागलाय तिथे चोळायचं ते, म्हणजे दुखणं किंवा पेन कमी होतो का?
घेऊन चोळायची, तिथे कमी होतं होतो
कमी होतो. ओके. म्हणजे असं बऱ्याच वेळा तुझ्या लागलेले आहेत आणि तोच उपाय केलेला आहे.
केलेला आहे.
त्यानंतर डॉक्टरकडे गेलास का तू?
डॉक्टरकडे अजूनपर्यंत मी गेलो नाही, पण शक्यतो पेन बाम जास्त आणतो, बाम लावायचा,
अच्छा, बाम लावायचा का? ओके. बामने काय होतं, वेदना कमी होतात का?
कमी होतं.
मला सांग, जेव्हा हा लागतो तेव्हा तो तसाच चिकटून राहतो की निसटून जातो?
कधी कधी चिकटून जातो, कधी निसटून जातो.
मग त्याला हाताने काढल्यावर हाताला काही इजा होते का?
तर काढायचा तो हातीने, आपल्या हाताला काय नाही होत, ह्या भागाला काय होत नाही.
अच्छा, या भागाला काय होत नाही. ओके. म्हणजे जेव्हा जेव्हा तू बागेलकी करत होतास तेव्हा मला तर सांग, हा हे जे आपण जेली फिश बघतोय ते किनारा लगत, तर कोणता वेळ आहे त्यांचा, कोणता महिना आहे ते शक्यतो इकडे किनारा लगत असतात?
ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जास्त असतात ते,
ऑगस्ट सप्टेंबर मध्ये जास्त असतात. ओके. म्हणजे आपल्याला दिसतात कसे ते, पाण्याच्या वरती असतात की?
पाण्यात दिसत नाही ते आपल्याला शक्यतो.
अच्छा, म्हणजे जेव्हा
हा, बागेलकीच्या वेळेस दिसत नाहीत ते.
नाही दिसत, जेव्हा लागतो तेव्हाच कळतो आपल्याला.
तर बाबूने सांगितलंय जेव्हा लागतो तेव्हा तीव्र वेदना होतात, थोडासा शॉक लागल्यासारखं होतं. पण खाऱ्या पाण्यात तू चोळलीच नाही ना कधी वाळू, गोड्या पाण्यात गेलास.
गोड्या पाण्यात.
अशा तिथे मगाशी बाबू सांगतोय तो पर्याय आहे, वरून जे येणारं जे गोडं पाणी आहे तर समुद्राला इथे मिळतंय. तर ही जी वाळू आहे ती वाळू घ्यायची आणि गोड्या पाण्यात जायचं आणि गोड्या पाण्यात तो लागलेला असेल तिथे चोळायची, म्हणजे वेदना थोड्याफार तरी कमी होतात. हा झाला इथला आपण म्हणतात तो गावठी उपाय. तर डॉक्टरकडे जाणं अनिवार्य आहे, पण तुम्ही जर कधी इथं आलात तर सांभाळून या, कारण बा ह्या दोघांना मी मुद्दाम इथे घेऊन आलो. जी जेलीफिश मला कालच दिसली होती, मग बाबूशी किंवा आदूशी माझं बोलणं झालं तर हे अनुभवी पागी आहेत, म्हणजे बहुतांशी वेळा हे या समुद्रकिनारी येत असतात, पागत असतात. मोठमोठे मासे अगदी पाच सहा किलोपर्यंतचे मासे त्यांनी पागलेले आहेत. तर त्यांना मी मुद्दाम घेऊन आलो कारण त्यांचा अनुभव हा एक वेगळ्या लेवलचा आहे. या यांसारख्या ज्या घटना आहेत त्यांच्याशी वारंवार त्यांचा संपर्क येत असतो, या वारंवार घटना त्यांच्यासोबत झालेल्या आहेत. त्यामुळे बाबू आणि आदू आपले काही बरीच मंडळी आहे त्यांच्यासोबत अशी ही दुर्घटना दुर्घटना म्हणण्यापेक्षा छोटीशी घटना झालेली आहे, म्हणून मी यांना घेऊन आलो. कारण हे जेव्हा तो तंतू किंवा तो दोरा लागतो तेव्हा हे काय करतात हे तुमच्यापर्यंत मला दाखवायचं होतं. तर मला सांगा, हा जेव्हा जेलीफिश लागतो तर त्याच्या वेदना किती वेळ असतात?
पाच मिनिटं जास्त असतात, ते झोंबत राहतं एकसारखं पाच मिनिटं.
ओके
त्याच्यानंतर पाच मिनिटानंतर ते थोडं थोडं कमी होत जातं. शक्यतो पंधरा वीस मिनिटं असतो पेनिंग.
ओके. तर हा छोटा ओहळ किंवा याला पर्या म्हणतात ग्रामीण भाषेत, तर इथे येऊन समुद्रात विलीन झालेला आहे. मगाशी बाबूने जसं सांगितलं की गोड्या पाण्यात येऊन थोडीशी वाळू चोळल्यानंतर गोड्या पाण्यात थांबलं तर पेनिंग कमी होतं, कारण खाऱ्या पाण्यात इफेक्ट म्हणजे जास्त इफेक्ट होतो त्या तंतूचा किंवा त्या जेलीफिशच्या असा राऊंड होण्याचा. तर ह्या जरा गोड्या पाण्यात आलं की त्याचा थोडासा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होते. तर पुन्हा एकदा पाहून घ्या, jellyfish, blue bottle jellyfish. तर याला ग्रामीण भाषेत पोक्षी, फोपशी अशा प्रकारची नावं आहेत. तर कदाचित पोपशी किंवा फोक्षी का म्हणत असतील तर हा थोडासा बलून म्हणजे फुग्यासारखा आकार आहे, थोडं त्या अनुसरून काहीतरी फोक्षी म्हणत असावेत असा प्राथमिक अंदाज. पण पूर्वजांनी जी नावं ठेवली आहेत ती काहीतरी तर्क करूनच ठेवली गेली असतील. तर अथांग पसरलेला समुद्र किनारा नक्कीच प्रत्येक पर्यटकांचं लक्ष वेधून घेत असतो. एक सुंदर असा समुद्र किनारा, कधी एकदा समुद्रात उडी घेतोय असं कधी काही काहींना होतं. समुद्राच्या भूगर्भात अशा अनेक गोष्टी दडलेल्या आहेत ज्याविषयी आपल्याला काहीच माहिती नाही. पण जेव्हा मला यांच्याकडून, या सगळ्या मंडळींकडून कळलं की ही जी जेलीफिश आहे तर त्याचा करंट लागतो किंवा त्याच्या वेदना होतात, तर तुम्हाला सांगावंसं किंवा हा व्हिडिओ बनवावासा वाटला, कारण कोकणपट्टीच्या अनेक समुद्र किनाऱ्यावर हे असे जेली फिश आढळून येतात, पण हे जेव्हा आढळतात ना तेव्हा धोक्याची घंटा ही प्रत्येकासाठी असते, कारण कुठेतरी वेदनामय त्यांचा जो डंक आहे किंवा तो तंतू दोरा तो आपल्याला लागलेला असतो किंवा लागतो, तेव्हा तर तुम्हाला सतर्क करण्यासाठी किंवा याविषयी थोडीशी माहिती देण्यासाठी अगदीच आपल्याला हे जी मंडळी आहेत, ही जी ह्या पातळीवर म्हणजे समुद्रात काम करणारी मंडळी आहेत. आता हा बाबू झाला, हा हा बाबू आहे, गणपतीपुळेमध्ये मोरया वॉटर स्पोर्ट अंतर्गत तो काम करत असतो. त्याची जेटस्की आहे, स्पीड बोट देखील आहे, अनेकांचे प्राण देखील त्याने वाचवलेले आहेत. अशी माणसं आपल्यासोबत काम करत असतात आणि आदू देखील काही कमी नाही, कारण असे कामही मिळून मिसळून करत असतात. तर खरंच बाबू ही एक योग्य किंवा चांगली माहिती दिलीस त्याबद्दल तुझे thank you. आणि येणाऱ्या पर्यटकांवर म्हणजे जे माहिती अभावी जे पर्यटक पुढे पुढे जातात गणपतीपुळे समुद्र किनाऱ्यात, त्यांचं जीव वाचवण्याचं एक मोलाचं काम हा बाबू करत असतो. कधी वेळ मिळाला तर त्यावर आपण डिटेल व्हिडिओ बनवू, पण तात्पुरता ह्या व्हिडिओत बाबूचे आपण खरंच आभार मानूया. बाबू खूप खूप तुला आभार आणि तुझ्या पुढील वाट वाटचालीसाठी तुला खूप खूप शुभेच्छा. तर एक चांगली माहिती आपल्यापर्यंत बाबू किंवा आदू यांनी पुरवलेली आहे, किंवा आणखीन थोरा मोठ्यांकडून मी जे ऐकलंय की ह्या जेली फिश विषयी, तर ते तुमच्यापर्यंत सांगण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. पुन्हा एकदा सांगतो, ह्या जेलीफिशचं सायंटिफिक नेम आहे blue bottle jellyfish. जेलीफिशचे अनेक प्रकार आहेत, पण त्याला ग्रामीण भाषेत फोक्षी, पोपशी असे प्रकार असे म्हणजे या नावाने त्यांना ओळखलं जातं. पण त्यांचा तंतू असतो तो खूपच विषारी असतो. त्यामुळे कधी तुम्ही समुद्रात पोहायला जाल किंवा उतराल तर योग्य ती माहिती घ्या पहिली. जिथे जीवरक्षक असतात किंवा अन्य जे ग्रामीण भागातील जे लोक तुम्हाला दिसतील तर त्यांना विचारा की यांचा साधारण हा जो जीव आहे किंवा ही जेली फिश आहे ती साधारण श्रावण महिन्याच्या नंतर एक दोन तीन महिने समुद्र किनाऱ्यालगत असते. करस कसं असतं, हे जे फिश मासे असतात बाकीचे, तर ते तीव्र लाटांना भेदून किनाऱ्या लगत येत नाहीत, ते तसेच जातात. पण हे जे जेली फिश आहेत तर ते तीव्र लाटांबरोबर वाहत येऊन समुद्र किनाऱ्यावर असतात. आपण सतर्क राहिलं पाहिजे आणि मुख्यत्वे करून लहान मुलांना यां यांपासून थोडंसं आपण त्यांना वाचवलं पाहिजे किंवा दूर ठेवलं पाहिजे, कारण कधी कधी आपल्याला माहिती अभावी या गोष्टी अशा दुर्घटनांचा सामना करावा लागतो. त्यामुळे कुठेतरी ही माहिती अगदी या दोघांना घेऊन किंवा काही मंडळींकडून ऐकून मी तुमच्यापर्यंत पोहोचवली. तर हा जर तुम्हाला माहितीपूर्ण व्हिडिओ वाटला असेल तर प्रत्येकाला शेअर करा, कारण ही माहिती गेली पाहिजे. आणि थोडंसं या अशा दुर्घटना होत असतात तर त्यापासून आपण कुठेतरी बचावात्मक कार्य किंवा आपण वाचू शकतो. आणि परत तुम्हाला एकदा सांगतो, आता सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत, समुद्र प्रचंडपणे खवळलेला आहे, लाटा तीव्रतेने किनाऱ्यालगत येत असतात, त्या वर येऊन कधी आपल्याला खाली घेऊन जाईल हे सांगू शकत नाही. त्यामुळे माहिती घ्या आणि मगच समुद्रात उतरा. आणि हा व्हिडिओ सगळ्यात जास्तीत जास्त शेअर करा, कारण सर्वांना ही माहिती पोचली पाहिजे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचं बेल आयकॉन ऑलवर प्रेस करा, जेणेकरून आपल्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. भेटू एका नवीन व्हिडिओत असंच काहीतरी नवीन आणि माहितीभर घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या.